स्वामींच्या ऐतिहासिक मानवी रूपाची अवताराची समाप्ती जरी झाली असेल तरी स्वामींचे अस्तित्व अक्कलकोट तसेच स्वामींच्या वेगवेगळ्या मठामध्ये येणाऱ्या असंख्य स्वामी भक्तांना स्वामींची प्राप्ती येते. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अक्कलकोटमधील असलेल्या वटवृक्ष मंदिर, स्वामींची समाधीस्थान, श्री गणेश पंचायतन मंदिर, नवीन राजवाडा आणि भक्तांसाठी राहण्यासाठी भक्त निवासमधील माहिती. या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये मी जगदीश गावडे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे आमचा दुसरा दिवस, म्हणजेच काल आम्ही पंढरपूर ब्लॉग मी तुम्हाला केलो होतो. सो कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल, प्लीज जाऊन बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. त्याचबरोबर आता आजचा दिवस दुसरा दिवस आहे. सो आत्ता आम्ही आहे स्वामी समर्थ मठाकडं, म्हणजे अक्कलकोट इथं आहे. सो आज मी तुम्हाला अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचं मंदिर दाखवणार आहे. त्याचबरोबर थोडीशी माहिती आहे, म्हणजे स्वामींचं काय हिस्ट्री जी आहे या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो आता सध्या वाजले सहा, आम्ही रेडी झालेलो आहे. आता जाणार आहे अक्कलकोट स्वामींच्या इथं दर्शन घेण्यासाठी. स्वामींचं दर्शन झालं, त्यानंतर दुसरं स्पॉट आहे. दुसरं स्पॉट तुम्हाला काय आहे तुम्हाला अपडेट करत राहतो. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया, वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सो मंडळी, आम्ही काल रात्री तिथं पोहोचलो होतो. साधारण अकरा साडे अकरा वाजता आम्ही इथं पोहोचलो. त्यानंतर आम्ही इथं भक्तनिवासमध्ये स्टे केला होता. तो भक्तनिवास कुठं आहे आणि इथं फी किती आहे किंवा म्हणजे इथं रूम किती आहेत आणि रूममध्ये किती बेड आहेत मी तुम्हाला सांगतो. चला.
अक्कलकोटमध्ये आल्यानंतरला स्वामी भक्तांना राहण्यासाठी खूपच छान सोय केलेली आहे. या ठिकाणी तीन भक्त निवास आहेत. त्यामधील दोन भक्त निवास यात्री निवास आणि यात्री भुवन भक्त निवास हे मंदिर परिसरामध्येच आपल्याला उपलब्ध आहेत. आणि तिसरं भक्त निवास हे मंदिरापासून साधारण दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, जिथे आत आम्ही राहिलो होतो. यात्री निवास बिल्डिंगमध्ये आपल्याला जनरल हॉल आणि बेडची व्यवस्था आहे. जनरल हॉलमध्ये तुम्ही शंभर रुपयेमध्ये राहू शकता आणि डोरबेडमध्ये तुम्ही दोनशे रुपयेमध्ये राहू शकता. पण ह्या भक्त निवासमध्ये टॉयलेट बाथरूम सेपरेट नाही आहेत, तुम्हाला कॉमन बाथरूम यूज करावा लागेल. यात्री भवन भक्त निवासमध्ये A C non A C room तीनशे रुपयेपासून सत्तावीसशेपर्यंत अवेलेबल करून दिलेले आहेत. या भक्त निवासमध्ये तुम्ही कम्फर्टेबली आपल्या फॅमिलीबरोबर राहू शकता. त्याचबरोबर सर्व रूम्समध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहेत. तिसरा भक्त निवास हा बऱ्याचपैकी चांगला आहे. आपल्याकडे जर स्वतःचे वाहन असेल तर इथे पार्किंग करण्यासाठी बरीच जागा अवेलेबल करून दिलेली आहेत. या भक्तनिवासमध्ये ई ब्लॉकमध्ये आपल्याला ए सी आणि नॉन ए सी रूम्स आहेत. ए सी रूमचा रेट आहे दोन हजार रुपये, ते नॉन ए सीचा रेट आहे पंधराशे रुपये. त्याच समोरच असलेल्या ए ब्लॉकमध्ये आपल्याला अटॅच रूम सातशे रुपये, चार बेड नॉन अटॅच रूम सातशे रुपये, तर अकरा बेड नॉन अटॅच हॉल पंधराशे रुपयेमध्ये कमी खर्चामध्ये रूम्स मिळून जातात.
सो मंडळी, अ, इथं आपल्याला गरम पाणी पहाटे चार ते सं-, सकाळी सातपर्यंत असतंय. ॲक्च्युली आठ म्हणले त्याने, म्हणजे इथं आपल्याला सकाळी चार वाजता चारपासून गरम पाणी भेटतं, त्यानंतरला थंड पाणी आहे. अ, त्यानंतरला आम्ही रूम कुठं गेलोय दाखवतो. सो रूम अशा प्रकारे आहेत, असे नंबर वाईज असतात. सो आमच्या रूम्स इथं आहेत. सो आम्ही, अ, ही एक रूम घेतली होती सिक्स्टी फाय आणि सिक्स्टी सिक्स, तुम्हाला दाखव. सो आणि असे, अ, तुम्हाला एक, दोन आणि तीन बेड भेटतात आणि मस्त आहे रूम, म्हणजे विथ फॅमिलीसुद्धा तुम्ही इथं येऊ शकता. अँड, अ, असा तुम्हाला आरसा एक लहान छोटासा भेटतो. मित्रांनो, आता आम्ही निघतोय, अ, साडेसहा वाजलेत. अ, सो, अ, ह्या भक्त निवासच्या बाजूलाच, म्हणजे भक्त निवासमध्येच आपल्याला गोशाळा भेटते. अ, गोशाळामध्ये गोमाता इथं आहेत. सो त्यांच्यासाठी चांगली सोय करण्यात आलेली आहे. अ, तुम्हाला दाखवतो थोडं.
भक्तनिवासमधील चांगल्या सोयींचा लाभ घेत तेथील असलेल्या गोशाळेमधील गोमातांना पाहून आम्ही निघालो वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे. या भूतलावरती सहाशे वर्ष मानवी रूप धारण करणारे श्री स्वामी समर्थ महाराज, जे की श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती नंतरचे दत्त परंपरेतील तिसरे अवतार मानले जातात, जे की महाराष्ट्रामधील अक्कलकोटमध्ये विराजमान आहेत. श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार. पंजाब राज्यातील चिल्या या गावामध्ये स्वामींनी मनुष्यरूपी देह धारण केला. त्यानंतर त्यांनी कदरली वनात जाऊन तीनशे वर्ष तप केला. तीनशे वर्ष तप करताना त्यांच्या अंगावरती वारुळ निर्माण झाले. याच काळामध्ये एका लाकूड तोड झाडे तोडत असताना कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीला लागला. स्वामींची तपश्चर्या भंग झाली. त्यानंतर त्यांनी तिथून लोककल्याणासाठी निघाले. पहिला काशी, नंतर कलकत्त्याच्या कालीमातेच्या दर्शनास गेले. नंतर गंगेच्या किनाऱ्यावरती फिरत राहिले. त्यानंतर केदारनाथ, गिरनारपर्यंतही जाऊन आले. दत्तगुरूंचे प्रत्येक स्थान फिरून शेवटी ते गोदावरीच्या किनाऱ्यावरती आले. त्यानंतरला अठराशे चव्वेचाळीस साली मंगळवेढ्यास आले. मंगळवेढ्यास बारा वर्ष राहिल्यानंतरला अठराशे सत्तावन्न साली स्वामींनी अक्कलकोटमध्ये आले. अक्कलकोटला स्वामींचे वास्तव्य बावीस वर्ष म्हणजेच समाधी काळापर्यंत होते.
मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला एक सुंदर वटवृक्षाचे झाड दिसते. याच वटवृक्षाखाली स्वामी नेहमी बसायचे. त्यांनी त्यांच्या ऐतिहासिक अवताराची समाप्ती याच वटवृक्षाखाली केली होती. मंदिराच्या आवारामध्येच आपल्याला स्वामींची ही प्रतिमा पाहायला मिळते. मुंबईमधील असणाऱ्या स्वामी भक्त यांनी स्वामींची ही प्रतिमा चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून बनवलेली आहे, जी की सुंदर आणि आकर्षित आणि पाहतच राहावे अशी आहे.
मित्रांनो, फायनली आमचं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या स्पॉटला जातोय. अ, पाऊस मुसळधार पडतोय आता सध्या. आत्ता तर साडेआठ वाजलेत. सो पावसातून आम्हाला निघावं लागणार आहे. चला दाखवतो तुम्हाला दुसरा स्पॉट.
स्वामींच्या वटवृक्ष मंदिरापासून काहीच अंतरावरती आपल्याला स्वामींच्या समाधी मठाकडे पोहोचता येते. तिथे पोहोचल्यावरती आम्हाला स्वामींच्याबद्दल थोडीशी माहिती भेटली. दिवसभर अक्कलकोटमध्ये फिरल्यानंतरला स्वामी समर्थ महाराज रोज संध्याकाळी ह्या मंदिरामध्ये येत असत. नंतर अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामींनी याच ठिकाणी त्यांची समाधी घेतली होती. या मंदिराच्या तलघरामध्ये स्वामींचे आजही देह आहे.
सो मित्रांनो, अ, ही आहे आपल्या स्वामींची समाधी. अ, इथं समाधी घेतली होती स्वामींनी आणि त्याच्याच बरोबर बाजूला आपल्याला, अ, हे चोळाप्पा महाराजांचं वाडा दिसतो. त्यांच्या घराच्या समोर म्हणजे वाड्याच्या समोरच आपल्या स्वामींनी समाधी घेतली होती. अ, त्यांचा वाडा दाखवतो तुम्हाला, चला.
स्वामींच्या मंदिराच्या बाजूलाच स्वामी भक्त असलेल्या श्री चोळाप्पा महाराज यांचा वाडा आहे. आजही या वाड्यामध्ये चोळाप्पा महाराजांचे वंशज राहतात आणि ह्याच वाड्यामध्ये स्वामी समर्थ महाराज राहत होते.
याच वाड्यामध्ये आपल्याला एक विहीर पाहायला भेटते. या विहिरीचे वैशिष्ट्य असे आहे की पूर्वी या विहिरीमध्ये पाणी नसायचे, पाण्याची कमतरता असायची. ज्यावेळी स्वामी समर्थ या वाड्यामध्ये आले त्यांनी ही विहीर पुनर्जीवित केली. त्याचबरोबर या वाड्यामध्ये आपल्याला स्वामींची अंगरखा, रुद्राक्ष माळ, रक्तचंदन, स्वामींच्या पादुकांचं दर्शनसुद्धा घेता येतं. अक्कलकोटमधील वटवृक्ष मंदिर त्याचबरोबर स्वामींच्या समाधी मठाचे दर्शन घेऊन आम्ही आलो होतो श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र या ठिकाणी, जे की वटवृक्ष मंदिराच्या दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. या ठिकाणी सर्व स्वामी भक्तांना मोफत महाप्रसाद मिळतो. या महाप्रसादाचा वेळ सांगायचा झाला तर दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत चालू असते. अन्नक्षेत्रामध्येच आम्हाला स्वामींची सुंदर आणि छान अशी मूर्तीचे दर्शन घडले. त्याचबरोबर स्वामींच्या पादुकांचे दर्शन आम्हाला लाभले. अन्नक्षेत्राच्या बाजूलाच आपल्याला सुंदर आणि आकर्षित अशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. त्यांच्याच बाजूला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर आकर्षित मूर्ती ठेवण्यात आली आहे. सुंदर अशा स्वामींच्या मूर्तीकडे थांबून स्वामी भक्त फोटो आणि व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न असतात.
सो मित्रांनो, आत्ता आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय. अं, साडेनऊ वाजलेत. अं, आता याच्यानंतरला अनेक स्पॉट आहे, अनेक ठिकाण आहे. अं, थोडंसं नाश्ता करून घेतो, कारण की सकाळपासून काहीच खाल्लो नाही आहे. सो अक्कलकोटमध्येच एक सुंदर हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही अं, नाश्ता करतो. नाश्त्यानंतरला दुसऱ्या स्पॉटला जाणार आहे.
वटवृक्ष मंदिराचे दर्शन घेऊन स्वामींचे समाधीचे मठ, त्याचबरोबर श्री चोळाप्पा महाराजांचा वाडा पाहून आम्ही पोहोचलो होतो जुन्या राजवाड्यातील श्री गणेश पंचायतन मंदिरापाशी.
सो मित्रांनो, आता नवीन स्पॉटकडे आलोय. हे आहे पंचायतन मंदिर.
श्री गणेश पंचायतन मंदिर हे मंदिर स्वामीलीला स्थान आहे. हे मंदिर अक्कलकोटमधील जुन्या राजवाड्यालगतच या मंदिराची स्थापना आहे. या मंदिरामध्ये गणेशांच्या मूर्तींची स्थापना जुन्या राजवाड्यामधील पहिले फतेसिंग महाराजांनी हे गणेश मंदिर स्थापन केले होते. काळ्या पाषाणामधील श्री गणेश मूर्ती आजसुद्धा आपल्याला तितकीच छान दिसते आणि रेखीवसुद्धा. या मंदिराच्या भोवती आणखी चार मंदिरे आहेत, त्यामुळे या गणेश मंदिराला श्री गणेश पंचायतन म्हटले जाते. या मंदिरामध्ये महाराज नेहमी येत असत. या मंदिरामध्ये श्रीमंत मालोजीराजे आणि स्वामी समर्थांची पहिली भेट घडली. मंदिराच्या आवारामध्येच आपल्याला भला मोठा उंदीर मामाचं दर्शन घडतं, जो हातामध्ये लाडू ठेवून गणपती बाप्पांकडे तोंड करून खातोय. या उंदीर मामाला पाहून आपल्याला वाटेल की ज्याप्रमाणे शंकराच्या मंदिराच्या समोर नंदी महाराज असतात, त्याचप्रमाणे ह्या गणेश मंदिराच्या समोर आपल्याला सुंदर आणि गोंडस असे उंदीर मामाला पाहायला मिळतं. या गणेश मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे की येथे आपल्याला सुंदर असा सुवर्णमणी पाहायला भेटतो, जो वर्षामधून एक वेळेसच पाहायला भेटतो. फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी जुलै महिन्यामध्ये हा सुवर्णमणी आपल्याला पाहायला भेटतो. ज्यावेळी मालोजीराजे दुसरे आणि स्वामी समर्थ महाराज यांच्यामध्ये सेवा दृढ झाली, स्वामींनी राजेसाहेबांना त्यांच्या वंशवृद्धीसाठी एकूणच त्यांच्या पूर्ण परिवारांच्या सुरक्षेसाठी हा सुवर्णमणी स्वामींनी राजेंना दिला होता. पूर्वी हा सुवर्णमणी राजवाड्यामध्येच असायचा. राजवाड्यामध्येच या सुवर्णमणीची पूजा सेवा केली जायची. नंतर राजेंची इच्छा झाली, ज्याप्रमाणे या सुवर्णमणीची पूजा आणि किंवा सेवा आपण दररोज करतो, त्याचप्रमाणे अक्कलकोटमधील असलेल्या स्वामी भक्त असणाऱ्या लोकांना सुद्धा हा सुवर्णमणीची पूजा सेवा त्याचबरोबर त्याला पाहण्याची संधी भेटावी या कारणास्तव राजेंनी या गणेश मंदिरामध्येच वर्षामध्ये जुने महिन्याच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा मणी स्थापन केले होते. या मणीचं वैशिष्ट्य असे होते की हा मणी स्वामींच्या हाती नेहमी असायचा, ज्याला ब्रह्मांड म्हणायचे. म्हणजे या सुवर्णमणीमध्ये पूर्ण ब्रह्मांड समाविष्ट होते. स्वामींचं एक वाक्य होतं, जर मी हा मणी सोडला तर पूर्ण ब्रह्मांड नष्ट होईल, आणि हा मणी त्यांनी श्रीमंत मालोजीराजे यांना दिला होता. श्री गणेश मंदिराला भेट देऊन आम्ही पोहोचलो होतो अक्कलकोटमधील असलेल्या नवीन राजवाड्याकडं. अक्कलकोट संस्थान छत्रपती शाहू महाराजांच्या सातारा गादीसोबतच उदयाला आले होते. छत्रपती शाहूंचे मानसपुत्र राजे फतेहसिंग भोसले हे या संस्थानाचे पहिले राजे. त्या काळातील जुना राजवाडा अक्कलकोट गावामध्येच आहे. अठराशे शहाण्णव साली अक्कलकोट संस्थानाच्या गादीवरती राजे फतेहसिंग भोसले तिसरे हे अगदी लहान वयातच विराजमान झाले होते. पण वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षीच त्यांचे खूपच लवकर निधन झाले. अक्कलकोटमधील new palace आणि त्यामधील असलेले आशिया खंडातील सर्वात मोठे वैयक्तिक शस्त्र व वस्तू संग्रहालय त्यांच्या कर्तृत्वाची साक्षीदार देत आजही आपल्याला पाहायला भेटतात. सुमारे पंचवीस एकरामध्ये हा राजवाडा आपल्याला पाहायला भेटतो. हा राजवाडा अष्टकोनी आकारामध्ये आहे. हा राजवाडा तीन मजली असून एक तलघर जमिनीमध्ये व त्यावर दोन मजले आहेत. वाड्यासमोर भला मोठा वरांडा पाहायला आपल्याला भेटतो.
new पॅलेसच्या मागील बाजूस पहिल्या मजल्यावरती आपल्याला काही दालनामध्ये राजे फतेहसिंग भोसले तिसरे यांच्या संग्रहालयातील शस्त्रांचे संग्रहालय केलेले असून ते बघण्यासारखे आहे. या ठिकाणी फोटोज व्हिडिओज काढण्यास बंदी असल्याकारणाने ते मला ह्या व्हिडिओमध्ये दाखवता आले नाही, पण आपण कधी इथे आलात तर नक्की या संग्रहालयाला भेट द्या अशी विनंती. आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये सांगून कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then धन्यवाद.